नमस्कार सर.
हे सर्व आपल्या पुन्हा नागपूर जिल्ह्यातले आहे, वेगवेगळ्या ठिकाणी बस करू करू आलेले आहेत.
किती बसेस आल्या?
एक बस आणि आम्ही बाईक नेलो.
दोन बस आल्या.
दोन बस आहे सर.
Personal vehicle. बोलवली बस घेऊन या म्हणून तुम्हाला. मी बोलवलं ना, एक मिनिट, मी बोलवलं ना बस घेऊन या. या ताईंनी मला फोन केला, म्हणे ते जिल्हा परिषदने गेले आहे. मी म्हटलं 1:30 वाजेपर्यंत बोलून घ्या. आता तुम्ही बस घेऊन याल तर हमला करा
सर, हमला करायला नाही आलो.
हो, पण आता विचार करा, एवढे आहेत पूर्ण नागपुरात 3000 आहे टोटल.
ऍक्च्युली आम्ही मोर्चाला आलो होतो.
नागपूर जिल्ह्याचे 3000 आहेत, इथे तर फक्त एवढेच संख्या आहे.
एवढे जिल्हा परिषद प्रायमरीचे टीचर आहे ना, एवढे
अरे एक काम कर, उदयनगर चौका कोण नाही का, सरळ सरळ मानेवाडा नाही का, मानेवाडा जातो.
बरोबर.
तुम्ही सरळ सरळ येतो विष्णुपुरा.
सर, आमचा 6 महिन्याचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे फरवरी महिन्यामध्ये.
तर मी काय करू?
तर तुम्ही काहीतरी आमचं निवेदन पोहोचवा. मुख्यमंत्र्यांनी बोलले होते शब्द की आम्ही 50% लोकांना परमनंट करू.
कोणत्या मुख्यमंत्र्यांनी बोलले होते?
एकनाथजी जे शिंदे होते, आता मुख्यमंत्री होते, त्यांनी बोलले होते.
ते म्हणते मी बोललोच नव्हतो.
आणि जे मंगल प्रभात लोंढा सर आहे ते सुद्धा बोलले होते.
कसं आहे, आता तुमचे प्रतिनिधी आले, त्यांनी सांगितलं वेळ मिळवून द्या भेटण्याकरता.
हो.
मी त्यांना सांगितलं आता वेळ मिळवू शकत नाही, परंतु मी वैयक्तिक त्याला भेटणार आहे, त्यावेळेस ते बोलून घेतो आणि जे काही होईल ते यांना सगळं उद्या सांगून देईन काय बोलून झालं.
हं, हं, हं. सर, आमचा कार्यकाळ वाढून पाहिजे फक्त आम्हाला. आणि तर काही तर करू शकता ना सर, आमच्यासाठी काही प्रयत्न तर करा.
मी नाही वाढू शकत बेटा, प्रयत्न करू शकतो, प्रयत्न मी करेल, काळजी नको करू.
हां, प्रयत्नच करा ना सर. हो हो, नक्की नक्की. हो सर, आम्ही सर्वांनी वोट दिला सर. लाडके भाऊ लाडकी बहिणी वोट दिलं.
सांगा, तुमच्यापैकी लाडक्या बहिणीचा फायदा कोणाला मिळाला?
लाडकी बहिणीचा पण मिळाला सर.
लाडक्या भावासाठी आंदोलन करावं लागेल आपल्याला.
हो सर.
करू करू, काही काळजी नको करा. संध्याकाळी येणार आहे, संध्याकाळी भेटलो काय झालं ना उद्या सकाळी सांग. बोलणं काय झालं त्या बोलण्याची ठीक आहे,
हो सर, thank you.
चला बेटा.
सर, एक फोटो घ्यायची आहे.